मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला औषध फवारणी पंपाविषयी जास्त काही सांगण्याची गरज नाही, कारण औषध फवारणी पंपाचा शेतकरी बांधवाशी खूप जवळचा आणि निगडीत संबंध आहे. तर तुमच्याकडे जर औषध फवारणी पंप नसेल तर तुम्ही इतरांकडून तुमच्या शेतामध्ये औषध मारून घेता, पण त्यासाठी तुम्हाला त्या शेतकऱ्याला काही मोबदला द्यावा लागतो, पैसे द्यावे लागतात. परंतु प्रत्येक शेतकऱ्याकडे जो औषध फवारणी पंप हा असतोच, असा किंबहुना कमी शेतकरी असतील की ज्यांच्याकडे औषध फवारणी पंप नाही. बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचा उपयोग करून अनेक शेतकरी बांधव त्यांच्या शेतामध्ये कपाशी असेल किंवा इतर काही पिकं असतील तर त्या पिकांवरती औषध फवारणी करतात. परंतु हा बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये जर गेला तर पैसे लागते, परंतु हाच पेट्रोल पंप तुम्हाला शासकीय अनुदानावर मिळू शकतो. तर शासकीय अनुदान मिळवण्यासाठी यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. हा अर्ज कसा करावा लागतो या संदर्भातील डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप म्हणजेच बॅटरीवर चालणारा जो औषध फवारणी पंप आहे तो तुम्हाला अनुदानावर मिळू शकेल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही आहे, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. गुगलच्या सर्च बारमध्ये टाईप करा mahadbt.maharashtra.gov.in. जसे तुम्ही हा कीवर्ड टाईप कराल किंवा ही वेबसाईट URL type कराल तर अशा प्रकारचा वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आपले सरकार mahadbt या पोर्टलचा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी लॉग इन करता जो आहे तो दोन पद्धतीने लॉग इन करू शकतो. एक तर आहे वापरकर्ता ID आणि दुसरा आहे आधार क्रमांक. तर या ठिकाणी तुम्ही आधार क्रमांकाचा उपयोग करून देखील OTP मिळवून लॉग इन करू शकता. परंतु कधीकधी आधारची जी वेबसाईट आहे तर या ठिकाणी ती वेबसाईट व्यस्त असल्यामुळे, बिझी असल्यामुळे तुमच्या मोबाईलवरती OTP येऊ शकत नाही. तर मग अशा वेळी तुम्ही तुमचा वापरकर्ता ID वापरून देखील या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी वापरकर्ता ID वापरण्यासाठी तुम्हाला वापरकर्ता ID या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा युजर ID, password आणि जो कॅप्चा कोड आहे तो टाईप करायचा आहे. त्यानंतर लॉग इन करा या बटनावरती क्लिक करा. जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर पासवर्ड विसरला या बटनावरती क्लिक करा आणि पासवर्ड रिसेट करून घ्या. किंवा वापरकर्ता नाव विसरला असेल म्हणजे युजर ID विसरला असेल तर वापरकर्ता नाव विसरला या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही तो रिकवर करू शकता. तर या ठिकाणी आपण कोणताही वापरकर्ता ID विसरलेलो नाही किंवा पासवर्ड विसरलेलो नाही, तर या ठिकाणी आपण सरळ सरळ वापरकर्ता ID आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकून लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी अर्ज करा हा एक पर्याय दिलेला आहे, त्यावरती टच करा. अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अनेक प्रकारचे योजना या ठिकाणी असतात, विविध पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर यापैकी कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या पर्यायावरती क्लिक कराल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा एक अर्ज या ठिकाणी ओपन होईल. तुमचा तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे, मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा तपशील निवडायचा आहे. त्यानंतर तपशिलामध्ये तपशिलामध्ये स्वयंचलित यंत्रे हा पर्याय निवडा. त्यानंतर यंत्रसामग्री, अवजारे व उपकरणे या पर्यायामध्ये पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. त्यानंतर मशीनचा प्रकार या पर्यायामध्ये तुम्हाला बॅटरी संचलित फवारणी पंप, कापूस असेल किंवा गळीत धान्य असेल यासाठी वेगवेगळे पंप असतात. तुम्हाला जो हवा आहे तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित भरल्यानंतर टर्म अँड कंडिशन आहेत, म्हणजेच ज्या अटी आहेत त्या समोर दिसत असलेल्या जो बॉक्सला टिक करायचा आहे. त्यानंतर अर्ज जतन करायचा आहे. अर्ज जतन केल्यानंतर मेनूवरती जा या पर्यायावरती क्लिक करा. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. सूचना आली ती वाचून घ्या. पहा या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे तो निवडून घ्या. त्यानंतर योजनेच्या ज्या अटी आहेत त्या मान्य करा, म्हणजे टिक करा आणि अर्ज सादर करा. अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी 23.60 एवढी रक्कम लागू शकते, कारण तुम्ही जर नवीन असाल तर ही रक्कम तुम्हाला ऑनलाईन भरावी लागते. परंतु तुम्ही जर नुकताच या एखादा अर्ज केला असेल आणि परत एकदा अर्ज करत असाल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागत नाही. आता तुम्हाला अर्जाची पावती या ठिकाणी डाउनलोड करायची आहे. त्यासाठी छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करा. जो अर्ज आपण केलेला आहे त्या ठिकाणी पोच पावती असा पर्याय दिसेल, त्या बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची पावती जी आहे ती जनरेट होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मनुष्यचलित अवजारे, पीक संरक्षण अवजारे, बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या घटकासाठी आपण अर्ज केलेला आहे. ही पावती प्रिंट करण्यासाठी तुम्ही Ctrl P हा कीवर्ड अशी कमांड देऊ शकता. Ctrl P केल्यानंतर तुमच्या कॉम्प्युटरला प्रिंटर जोडला असेल तर प्रिंट करून घ्या, नसेल तर PDFमध्ये ही पावती तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता.